दिव्यांग होणार स्वावलंबी! दिव्यांगांची दिव्यांग सारथी संघटनेच्या मदतीने स्वावलंबनाकडे वाटचाल. शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अपंग वित्त विकास महामंडळाचे अध्यक्ष अनुराग पगारे यांनी दिव्यांग सारथी संघटनेस भेट दिली. या भेटीदरम्यान अपंगास आप स्वावलंबनाकडे कसे नेता येईल या विषयावर चर्चा झाली. यामध्ये विकास महामंडळाच्या वतीने दिव्यांगांना कर्जसहाय्य देण्यात येणार आहे. यामध्ये शेती व्यवसाय, गोपालन, शेळीपालन, कुक्कुटपालन, हॉटेल व्यवसाय, कापड दुकान, किराणा दुकान असे अनेक व्यवसाय करण्यासाठी दिव्यांगांना अगदी कमी व्याजदरात हे कर्ज देण्यात येणार आहे. यावेळी दिव्यांग सारथी संघटना संगमनेर यांच्या मदत वतीने दिव्यांग बांधवांना पाहिजे ती मदत करण्यात येईल असे आश्वासन दिव्यांग सारथी संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. तर यावेळी दिव्यांग मुस्लिम बांधवांनी सर्व हिंदू बांधवांना गुढीपाडव्याच्या व हिंदू दिव्यांग बांधवांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
की आपल्या महाराष्ट्र राज्याचे अहमदनगर जिल्ह्याचे अपंग वित्त विकास महामंडळाचे सन्माननीय अध्यक्ष
कानोसा न्यूज मराठी, संगमनेर.
पुरवठा होत नाही. कारण की समजा वाहनचं तुम्ही घ्यायला गेलात तर त्याला तुम्हाला जी एस टीचं कोटेशन लागतं ते, आणि ते जी एस टी कोटेशन परवडण्यासारखं नाही राहत ते.
हा. हा.
हा आले.
त्याच्यामुळं मग तुम्ही शक्यतो सोपा आणि साधा पर्याय तर तुम्ही मग गाय पालन किंवा शेळी पालन करू शकता.
बॉटल बाजूला घे.
हा, साहेब आलेले.
कारण की त्याला एवढं हे नाही लागत, समजा आपण काय म्हणतो त्याला जी एस टी बिल वगैरे लागत नाही. कारण की आता आपला सगळा वर्ग शेतकरी असल्यामुळं तर प्रत्येकाच्या नावावर तर थोडी ना थोडी काहीतरी जमीन तर राहीलच,
हॅलो, ऑफिसला आहे, ऑफिसला.
हा.
जमीन तर असू शकतेच ना.
हा, आले तर आताच आले.
हो हो.
जर तुम्हाला समजा त्याच्यापेक्षा दुसरा व्यवसाय करायचा असेल तर मग त्याला तुम्हाला भाडेकरारनामा वगैरे करावा लागतो समजा
बरं बरं, चालेल, या.
हम्म.
पाच वर्षाचा, कारण की आपली कर्ज परतफेडीची मुदत पाच वर्षाची आहे.
हा.
तसं आहे असं. तर मला कासार पाटील बोलले असते मला, तर मी आपले माहितीपत्र वगैरे आणले असते.
तर आपल्या
शेळी पालनला, गाय पालनला किती पाहिजे?
एक एक पाच मिनिटं फक्त साहेब, आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये, आता तुम्ही संगमनेर तालुक्याचेच आहे, तर आमची गेल्या दोन वर्षापासून या
आणि जमीन सर.
चालू आहे, थांब साहेब आले.
ठिकाणी आम्ही सर्व दिव्यांग सारथी संघटना, एक तळागाळातले दिव्यांग असतील, खेडोपाड्यातले असतील, शहरातले असतील, ही संघटना साहेब आम्ही एक रुपया नाही घेता हे सर्व कार्यकर्ते आताशी अजून म्हणजे दिव्यांग बांधवांना आम्ही म्हणजे बाकीचे आले नाही आज, तर फक्त हे कार्यकर्ते सर्वजण प्रत्येक खेड्यापाड्यात प्रत्येक ठिकाणी जाऊन स्वतःहून एक रुपयाही कोणाचा न घेता स्वतःहून पेट्रोल
हां.
हॅलो, हा सर, ते आपल्या संघटनेकडे चहा लागत होते, तीस तीस एक चहा लागत.
घालून खर्च करून त्या लोकांना योजनेच्या आतापर्यंत ज्या काही योजना असतील त्या योजनांचा लाभ मिळवून दिला आहे.
तीस तीस.
आम्ही रेशन कार्ड असेल, संजय गांधी पेन्शन असेल, दिव्यांग सर्टिफिकेटसाठी
हां.
हो हो, चालेल.
नगरला घेऊन जाणे, बाकीच्या काही.
हम्म, हम्म.
आताच आम्ही रायगड येथे बच्चूभाऊच्या आंदोलनाला गेलो होतो आम्ही.
हा मोर्चा, हा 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 हा.
तर आमचे दिव्यांग बांधव या ठिकाणी असे काही वंचित आहेत, जे सुशिक्षित बेकार पण आहे आपले दिव्यांग, तर त्यांना नोकऱ्या नाही आहे.
बरोबर.
तर आमची एक अशी विनंती राहील बा, आपल्या माध्यमातून जर आपल्याला व्यवसायासाठी जर लोन भेटलं दिव्यांगांना, तर काही दिव्यांगांनी लो लोन पण लोनसाठी आपले ऍप्लिकेशन केले होतं, तिकडून आपल्याकडून मंजूर पण होऊन येतं.
हां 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 हां
पण ज्या नॅशनलाइज बँक आहे त्या नॅशनलाइज बँका त्या मंजूर करते नाही, तर त्यासाठी आम्हाला आपलं सहकार्य लाभावं.
हां
आपण तिकडून करतात मंजूर, पण नॅशनलाइज बँकेत गेल्यानंतर ते काहीतरी कारण सांगून ते बाजूला टाकून देतात प्रकरण. तर आम्हाला ते काय असेल ती सविस्तर आम्हाला माहिती द्या. आणि आमची आपली अपेक्षा आहे, आज आपण तुम्ही या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून आम्हाला आज वेळ दिला त्याबद्दल मी सर्व दिव्यांग साथी संघटना आणि दिव्यांग बंधू भगिनींच्या वतीने मनपूर्वक आपले आभार व्यक्त करतो पहिल्यांदा. आणि ज्या काही योजना असतील त्याची आम्हाला एक सविस्तर माहिती द्या. आणि सर्वात महत्त्वाचं, मी पुन्हा एकदा आपल्याला कळकळीची विनंती करतो, आपण जरी कर्ज मंजूर करतात पण ज्या नॅशनलाइज बँक ह्या करते नाही त्याच्यावर काहीतरी झालं पाहिजे, ते कर्ज भेटलं पाहिजे, यासाठी काहीतरी प्रयत्न झाले पाहिजे.
हं.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होतं पण बँकेचं म्हणजे रिजेक्ट करतात बा थोडक्यात.
रिजेक्ट करतात. हो.
आता तुमच्यासाठी चांगली आनंदाची बातमी आहे, कारण की आपलं जे प्रकरण आहे ते बँकेचं नाही आहे, डायरेक्ट महामंडळ आहे.
हा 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 हा
त्याच्यामुळे बँकेकडे तुम्हाला जायचं काही संबंधच येत नाही.
हा
त्याच्यामुळे तुमची जी शंका आहे तिचं निरसन झालेलं आहे असं वाटतंय मला, कारण की
हा हा.
आपण ती बँक फेटाळते ना आम्हाला नाही.
बँकेकडे बँकेकडे जायचंच नाही माझ्या.
बँकेतच नाहीये.
अकाउंट आहे कोणते पण असू द्या, नॅशनलाइज असू द्या किंवा आपली प्रायव्हेटवाली असू द्या, फक्त पतसंस्था सोडून त्याचं पासबुकचे झेरॉक्स लावायची, चेकबुक वगैरे द्यायचे.
हम्म.
जेव्हा तुमचं मंजूर प्रकरण येईल त्याच्यानंतरून तुमचे जे काही समजा आमचे काय म्हणतो आपण त्याला लिगल डॉक्युमेंट, म्हणजे थोडक्यात बुवा जे काही पैसे मागवायचे, जे काही सगळी ती अशी प्रोसेस असते ती समजा, त्या प्रोसेसनुसार ते सगळे कागदपत्र तयार करावं लागतात.
हम्म, हम्म.
ते ते तयार झाल्यानंतर पुढं मग तुम्ही ते तुमचं बँकेचं अकाउंट वगैरे त्याला जोडायचं. ते जेव्हा तुमचे पैसे मंजूर होऊन येणार तेव्हा ते आमच्या खात्यावरती येणार, म्हणजे जे आपलं महामंडळाचं दिव्यांगाचं खातं असतं त्याच्यावरती ते पैसे पडणार.
हा
ते पैसे तुमच्या नावाने नाही येणार. म्हणजे समजा आता एक म्हणजे आता समजा दाभोळकर साहेबांचं नाव आहे तर त्यांच्या साथ त्यांच्या नावाने ते पैसे येणार. त्यांच्या नावाने समजा एक लाख रुपये असो, दोन लाख रुपये असो, ते ते त्यांच्या नावाने येणार. ते तर ते त्यांच्या नावाने ते आल्यावरती मग तिथून पुढं तुम्हाला तुमच्याच नावाचा चेक भेटणार. असं नाही का आता समजा तुम्ही कोटेशन ज्याच्या नावाने का काढलं, समजा तुम्ही आता याचं केलंय, समजा आता किराणा दुकानचं केलंय, तुम्ही तो जी एस टीचा माल खरेदी केलाय, तर जी एस टीच्या मालाचं काय होतं तिथं ते दुकानदाराचं नाव येतं.
हा बरोबर.
पण तसं न होता तुम्हाला चेक जो लाभार्थी आहे आपला स्वतः त्याच्याच नावाने तुम्हाला चेक भेटणार. त्याच्यामुळे समजा त्या ती पण तुमच्या डोक्यामध्ये काही शंका असली का चेक समजा त्या याच्या नावाने भेटणार आपल्याला, तर तसं हा कोटेशनवाल्याच नावाने, तर तसं काय होत नाही.
हा बरोबर.
जो लाभार्थी आहे त्याच्याच नावाने चेक भेटतो. ते लाभार्थ्याला स्वतः आपले साहेबच चेक देतात, जे आपले जिल्हा व्यवस्थापक असतात ते. त्या त्याच्यामुळे तोही काही अडचण नाही. आणि बँकेकडे तर जायचंच नाही, काही विषय येत नाही बँकेचा.
अच्छा.
आणि आणि किती लाखापर्यंत मंजूर?
सहा टक्के व्याज दर. पाच लाखापर्यंत.
पाच लाखापर्यंत मंजूर होते.
ग्रामीण भागात
त्याकडून फाईल तयार करून ती मुंबईला जाणार. जर समजा त्याच्यामध्ये काही कागदपत्र कमी असले किंवा काही त्रुटी निघाली तर तसं पत्र येणार ते परत. मग त्याच्यानुसार परत कागदपत्र तयार करायचे. समजा काय असन, एक काही उत्पन्नाचा दाखला असन किंवा काही काही असन, ते ते तयार करून परत ते पत्र साहेबांची सही घेऊन परत मुंबईला पाठवायचं. ते तिथून पुढे तुमचं ते सँक्शन झालं तर ते पत्र येणार ते. मग ते प्रोसेस असतील, म्हणजे तरी सहा सात महिने तरी धरून चालायचं समजा.
वय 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 मर्यादा किती पाहिजे कर्जाला?
पंचावन्नच्या आत पाहिजे.
अठराच्या पुढं.
अठराच्या पुढे पंचावन्नच्या आत. आणि कमीत कमी चाळीस टक्के.
पंचावन्न आता आता सध्या पंचावन्न चालू आहे.
लागते पंचावन्न का?
हा.
डॉक्युमेंट काय काय पाहिजे?
ते मी दाभोळकर साहेब तुम्हाला टाकून देतो सगळं ते.
व्हॉट्सअपवर टाका.
हा, मी त्यांना टाकून देतो सगळं.
संघटनेकडून सत्कार स्वागत केलेलेच आहे, पण एवढे मोठे अधिकारी आपल्याला लाभले, त्यांनी तर मला आपल्याला माहिती दिली. आता त्या माहितीच्या आधारे पहिले तर त्यांनी सांगितलं या कर्जासाठी वय गट अठरा ते पंचावन्न पाहिजे. कोणताही व्यवसाय करायचं तर ते सगळं आपल्याला दाखवावं लागेल. तर म्हणण्याचा हेतू आणि माझा उभं राहण्याचा हेतू एवढंच आहे का जी अठरा ते पंचावन्न मर्यादा आहे त्याच लोकांनी या प्रकरणामध्ये भाग घ्यावा. नाही तर कोणी लोक लावायचं, मग ते आमच्या दिव्यांग संघटनेकडे यायचं, आम्ही प्रकरण केलं म्हणून झालं नाही. आणि त्यांनी कमीत कमी सहा ते सात महिने सांगितले प्रकरण मंजूर व्हायला. तर या गोष्टीकडे बी आपण दिव्यांगांनी लक्ष द्यायला पाहिजे. नाही तर काय होतं सर, प्रकरण केलं, दिव्यांगांच्या अध्यक्षांना फोन, आम्ही प्रकरण केलं, तुम्ही काय करत नाही.
बरोबर.
तर असे संघटनेवर काही आरोप नको.
एवढे दिवस कसे लागले,
एवढे दिवस कसं काय लागले, आम्ही एवढे पैसे खर्च केले, आम्ही खातं उघडलं, ते उघडलं. हे गोष्टी आपल्याला काम करायचं आहे, संबंधित काम करायचं आहे, संघटनेचं काम करायचं आहे, सगळ्यांना बोलून चालून आपण काम करू. पण साहेबांनी जे सूचना दिलेल्या आहे, जे मार्गदर्शन केलेलं आहे, त्या मार्गदर्शनाखाली आपण पुढे जाऊ आणि त्या हिशोबाने आपलं काही असेल, कर्ज असेल, दोन कोणतंही काम असेल ते आपण पूर्ण करू आणि संघटना याच्यामध्ये अग्रेसर राहील. प्रत्येक दिव्यांगाच्या मागं दिव्यांग सारथी संघटना ही अग्रेसर राहील.
बोटा पठार भाग दिव्यांग सारथी संघटनेच्या वतीने सांगायचं तात्पर्य म्हणजे आपल्या सारथी संघटनेच्या बोटाघाटाच्या वतीने मी आपले संघटनेचे कार्यकर्ते अकबरभाई आणि त्याचप्रमाणे अन्सारभाई यांना ईद मुबारक आत्ताच शुभेच्छा देतो. आणि त्याचप्रमाणे बाकीच्या राहिलेल्या संपूर्ण संघटनेतील हिंदू बांधवांना आपल्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द
तमाम मुस्लिम बांधवांना म्हणा ना.
हा तमा हा तमाम मुस्लिम बांधवांना
आमच्याकडून नाही बी तुमच्या सगळ्यांना.
दोन समोर.
संगमनेर यांच्या वतीने आम्ही हिंदू समाज आमचा जो म्हणजे आमच्या हिंदू समाज म्हणजे आम्ही आम- भाऊ बहीण भाऊ म्हणूनच आम्ही वापरतो. आमच्याकडून सुद्धा तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि आमचे हार्दिक शुभेच्छा तुम्ही स्वीकार करावा अशी आमची हे.
आपण सगळे एकच आहोत.
बस.
आपल्या दिव्यांगामध्ये कोणी जातीभेद काही नसतो.
आपली आपली जात फक्त एकच, दिव्यांग.
हा, एकच फक्त एकच नारा, दिव्यांग.
बस.
ओके.